आता कसं असतं बघा की खूपदा पह- तुम्हाला नेहमी सांगितलं जातं की एज मॅटर करत नाही, लुक मॅटर करत नाही, प्रेम महत्त्वाचं असतं, ब्ला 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 ब्ला. पण प्रॅक्टिकल विचार जर करायला गेलं तर कुठेतरी मी नेहमी तुम्हाला सांगत असतो की फक्त लुक मॅटर करतो असं नाही, पण कुठेतरी तो मॅटर करतो. एक म्हणतात की बाबा जोडा दिसणं वगैरे, लग्नाचाच विचार केला तर थोडंफार मॅटर करतो. ओके. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे एज. मग आपण एक्झॅक्ट म्हणतो की किती वर्षांचा फरक असायला पाहिजे, किती वर्षांच्या म्हणजे मुलगी किती वर्षांनी लहान असायला पाहिजे किंवा काय, किंवा मग आपल्या सेलिब्रिटींचा एक पगडा ब-, असतो आपल्यावर की तिनं मग, अ, अभिषेक लहान आहे ऐश्वर्यापेक्षा, किंवा मग कोणापेक्षा कोणी मोठं असेल, दहा दहा वर्षांचा पंधरा वर्षांचा गॅप असेल. पण या जर सामान्य माणसाच्या आयुष्यात या गोष्टी कशा कशा पद्धतीने अंमलात आणायला पाहिजेत किंवा किती गॅप पाहिजे ह्याच्यावरती बघूयात. तर आता मला वाटतं की म्हणजे मी एक माझं स-, एक वैयक्तिक मत सांगतो, त्याच्याबद्दल सगळेच तुम्ही सहमत असाल असं नाही, तुम्ही तुमची मतं खाली कमेंट्समध्ये मांडू शकता. की मला वाटतं की एक पाच वर्ष गॅप ठीक आहे, पाच ते मॅक्स सहा वर्ष, ओके, पाच सहा वर्षाचा गॅप असेल तर it's okay. मग तुम्ही ठीक आहे रिलेशनशिपमध्ये असाल किंवा लग्नासाठी विचार करत असाल तर it's okay, पाच सहा वर्षाचा गॅप चालून जाईल, ओके होईल. पण त्याच्या पुढे गेलं तर काय होतं बघा की त्याच्या पुढचा गॅप म्हणजे काय होतं, मग ते Age Gap फक्त राहत नाही तो, तर एक सपोज कोणीतरी तुम्ही दहा वर्षाच्या गॅपनी, अ, अ, लग्न केलं तर तो Age Gap फक्त न राहता तो जनरेशन गॅप पण पडतो. ओके, ह्याच्यामुळे काय होतं बघा, अ, अ, तिला वेगळ्या मूवीज आवडत असतील, तुमची आवड वेगळी असेल, तिची खाण्याची आवड तुमची खाण्याची आवड वेगळी असेल, तिची रुटीन्स वेगळी असतील, तुमचे रुटीन्स वेगळे असतील, मग खूप फरक पडतो याच्यावर. म्हणजे तुम्ही पुढे जाऊन लग्नाचा विचार करताय तर आयुष्यभर हे झेलू शकत नाही तुम्ही या गोष्टी, म्हणून खरंच एज मॅटर करतं बरं का. पुढचं असं मी तुम्हाला सांगितलं की दहा वर्षाचं लग्न वगैरे हे जे म्हटलं की दहा वर्षाच्या गॅपनी लग्न करतो, पंधरा वर्षाच्या गॅपनी करतो. आता सपोज, अ, कुणी थर्टीचा असेल, म्हणजे मुलगा थर्टीचा आहे आणि ट्वेंटीच्या मुलीसोबत लग्न केलं आहे त्यांचं Love वगैरे होऊन, ठीक आहे, आत्ता तुम्हाला काय वाटणार नाही, पण जेव्हा तो मुलगा फोर्टीमध्ये असेल तेव्हा मुलगी थर्टीमध्ये असेल, ती ऐन वयात त्यावेळी असणार आहे ज्यावेळी हा, अ, वृद्धापकाळाकडे झुकला जात असणार आहे. त्यामुळे सगळंच आतलं सांगायला नको, म्हणजे फिजिकल गोष्टींवरती सुद्धा याचा फरक पडतो की त्या आपण व्यवस्थित मॅनेज नाही करू शकत, किंबहुना वयाबरोबर आपली पॉवर कमी होत जाईल आणि लेडीजची पॉवर ती तशा पद्धतीने राहील. माहिती नाही तुम्ही म्हणजे या गोष्टी छोट्या लेवलला घेत असाल पण खरंच मॅटर करतात, त्याच्यामुळे खूप पुढे जाऊन प्रॉब्लेम होतात आणि खूप जणांचे झालेत हे मी माझ्याकडे, अ, पेड कॉलद्वारे बघितलं सुद्धा आहे. ओके, आणि ठीक आहे, तुम्ही आणि मी जसं सांगितलं तसं की ठीक आहे, तुमचं अति अति अतिच प्रेम असेल आणि दहा पंधराच्या गॅपने आहे आणि तुमचं ते प्रेमच आहे, तुम्हाला दुसऱ्या कुठल्या गोष्टीचा फरकच नाही पडत, मग काही होऊ देत, मग तो म्हातारा होऊ देत, मी तरुण असेल, काहीच, शेवटी तुमचा निर्णय. आणि जाता जाता एक सांगेन, जे सुरुवातीला सांगितलं की सेलिब्रिटीज ज्यांनी असं लग्न केलं तसं केलं ना, तो विचार तुम्ही करू नका. त्यांची लाईफस्टाईल इथे आहे आणि जो मिडल क्लास मा माणूस म्हणतो त्याची लाय त्यांची लाईफस्टाईल इथे आहे. म्हणजे माझा हात एवढा खाली जातो की लेन्समध्ये पण येणार नाही कॅमेराच्या. ओके, त्यामुळं तिकड त्या दृष्टीने विचार करू नका तुम्ही. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मते Age Gap किती असावा हे मला खाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला जर असं काही प्रॉब्लेम्स असतील, रिलेशनशिपबद्दल असेल, नात्यामध्ये कुठलाही प्रॉब्लेम असेल, करिअर रिलेटेड असेल किंवा फॅमिली इश्यूज काही असतील आणि तुम्हाला नीट त्याच्यातून बाहेर पडता येत नसेल किंवा सॉर्ट आउट होत नसेल, तर तुम्ही थेट माझ्याशी बोलू शकता, प्रॉब्लेम शेअर करू शकता आणि त्याच्यात आपण दोघे मिळून सोल्युशन काढू शकतो. पण लक्षात ठेवा, ही पेड कॉलिंग सिस्टम आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडेसे पैसे पेड करावे लागतात. त्याच्यासाठी खाली नंबर माझा फ्लॅश होताना दिसतोय, हा माझ्या टीमचा नंबर आहे, इकडे तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. म्हणजे टीम तुम्हाला रिवर्ट करेल की पैसे कसे पेड करायचे, कुठे पेड करायचे, किती पेड करायचे, माझी अपॉइंटमेंट कशी घ्यायची, एक्सेट्रा एक्सेट्रा. लवकरच भेटू एका नव्या कोऱ्या व्हिडिओसह. तर टाटा, बाय, टेक केअर.